त्याचा शुभारंभ या मुहूर्तावरती ज्यांनी हे स्वप्न पाहिलं ते कैलासवासी औदुंबर अण्णा पाटील साहेब, कैलासवासी यशवंतभाऊ पाटील साहेब, कैलासवासी राजाभाऊ पाटील साहेब, कैलासवासी वसंतदादा काळेसाहेब, कैलासवासी पूर्वज भाऊ, कैलासवासी आमदार भारतनाना भालके साहेब, कैलासवासी राजूबापू पाटील साहेब, सर्व या दिग्गज नेत्यांनी दूरगामी विचार करून ह्या संस्थेची उभारणी औदुंबर अण्णांनी त्या काळामध्ये केली आणि विठ्ठल शेतकरी सूतगिरण या ठिकाणी व्यापारी गाळ्याच्या बांधकामाच्या भूमिपूजन समारंभासाठी आज आपल्याला उपस्थित असलेले हबप जयवंत महाराज बोधले, या संस्थेचे चेअरमन दिनकर बापू पाटील साहेब, आपले मार्गदर्शक स्वेरी कॉलेजचे सचिव डॉक्टर BP Ronge sir, आमचे सहकारी नेते दीपकदादा पवार, ज्येष्ठ नेते देगावचे आमचे आजोबा बाळासाहेबजी पाटील साहेब, महादेव बापू चव्हाण, सरपंच नारायणजी जाधव साहेब, BS Patil sir, Sudhir Aba Bhosale, Atulji Chavan, chairman Suresh Tatya Sawant, Dinkardaji Chavan, Sachinji Patil, Tanaji Kaka Bagal, Bhaskarraoji More Saheb, Tukaramji Maske sir, Ranjitji Bagal, Vitthal Nana Randive, Sanjayji Patil, Ramkrishna Talekar, Pravin Baba Bhosale, आमचे मार्गदर्शक राजेंद्रजी शिंदे साहेब, खंडूबाप्पा पाटील, ताडताई व त्यांच्या सर्व सहकारी, सर्व विठ्ठल कारखान्याचे संचालक, सर्व पदाधिकारी, समोर उपस्थित असलेले सर्व मार्गदर्शक, या संस्थेचे नितांत प्रेम करणारे सर्व सभासद बांधव, पत्रकार बंधू, गेल्या एक वर्षापासून बापूंच्या आणि आमच्या संचालक मंडळाबरोबर 10-20 वेळा बैठका झाल्या आणि या संस्थेला पुन्हा एकदा आपण भरारी देऊया. ह्या संस्थेचं जे औदुंबरांनी स्वप्न पाहिलंय ते स्वप्न आपल्याला सत्यात उतरण्यासाठी आपण आता काहीतरी केलं पाहिजे, यासाठी बैठका झाल्या. आणि मग विठ्ठल शेतकरी सूतगिरण या सूतगिरणीच्या माध्यमातून त्या ठिकाणी पैसे सभासदाचे परत मिळावे म्हणून काही मागणी होत होती. त्यासाठी कोण कोर्टात गेलं होतं, हायकोर्ट सुप्रीम कोर्टापर्यंत गेलं आणि आज देखील त्या ठिकाणी सभासदांना या संस्थेवरती ती विठ्ठल कारखान्याच्या संलग्न संस्था असल्यामुळं आज ना उद्याही नावारूपाला येईल. आज आपल्याला नाही तर आपल्या पुढच्या पिढीच्या दृष्टीनं आज देखील लोकांचा विश्वास आहे आणि मग त्या विश्वासावरती आता भविष्य काळात आपण पुढे गेलं पाहिजे म्हणून आम्ही बापूंनी त्या ठिकाणी सुतगिरणीचा प्रस्ताव तयार केला आणि महाराज आणि तो प्रस्ताव सोलापूरवरनं बापू नागपूर, नागपूरवरनं आता तो मंत्रालयात जाऊन बसलाय आणि 81 कोटी रुपयेचा तो प्रस्ताव तयार झालाय. त्या 81 कोटी रुपये 4 कोटी रुपये आपल्या संस्थेला आणि 36 कोटी रुपये राज्य सरकार देणार आणि आपल्याला 40 कोटी रुपये कर्ज घ्यावं लागणार. अशी ती 5 45 50 अशी योजना आहे, ज्याच्यामध्ये 25,000 स्पिंडल मध्ये सूतगिरण त्या ठिकाणी आपली सुरू होणार असा प्रस्ताव, जी फॉर्मॅलिटी असती ती सगळी पूर्ण करून आता फक्त मंत्रिमंडळाच्या तिथं जाऊन थांबलाय. परंतु आपल्याला देखील माहिती आहे, गेल्या 2-4 महिन्यात लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका, आचारसंहिता आणि तातडीचं काम नव्हतं आणि त्या ठिकाणी मागच्या काळात आपण बघितलं तर ती रेटण्यासाठी आपली तेवढी ताकद कमी पडायची, परंतु आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी मतदान रूपी आशीर्वाद दिल्यामुळं मला आमदार म्हणून त्या ठिकाणी जाण्याचं संधी मिळाल्यामुळं आता त्या ठिकाणी थेट मंत्र्यांबरोबर याच्यावरती बैठका घेऊन आता पुढच्या काळामध्ये मागच्या काही दिवसापूर्वी मी भेटलो, मंत्र्यांशी चर्चा झाली, मंत्री महोदयांनी देखील त्या ठिकाणी आपल्याला सकारात्मक प्रतिसाद दिलाय. फक्त आता त्यांची अडचण अशी होती की यावर्षीचं बजेट संपलेलं आहे, त्यामुळं पुढच्या बजेटमध्ये आपल्याला ह्याची तरतूद करून आम्ही त्या ठिकाणी देऊ. आता 4 सुतगिरणा आपल्याला पैसे मिळण्याच्या तयारीत आहेत. एक तिकडं श्वेता महाले म्हणून आहेत, दुसऱ्या आपले राम शिंदे साहेब सभापती आहेत, त्यांचा एक, आपला एक आहे आणि तिकडं इचलकरंजी भागात एक प्रस्ताव आहे. हे 4 प्रस्ताव त्या ठिकाणी प्रलंबित त्या ठिकाणी जाऊन थांबलेत आणि सरकारला त्या ठिकाणी 4 सुतगिरणीला मिळून त्या ठिकाणी पैसे द्यायचे. 40 कोटी जरी अंदाजे 35 कोटीनं पकडलं तर साधारण 140 कोटी आणि कालच्या बजेटमध्ये 210 कोटीची तरतूद झालेली आहे. त्यामुळे आपल्याला मार्ग त्या ठिकाणी आहे की आता आपल्याला पैसे त्याची तरतूद झाल्याशिवाय तर पैसे मिळणार नव्हते, पण आता तरतूद झाल्यामुळे आता आपल्याला ताकद वापरून मग आता विरोधी पक्षात असल्यामुळं सातत्यानं काल पण बघितलं पांडुरंगाला मुख्यमंत्र्याबरोबर होतो मी, त्यामुळं पार्टी पक्षापेक्षा आपलं काम त्या ठिकाणी मंत्री मुख्यमंत्र्यांबरोबर करून घेणं आपलं काम आहे. परवा योगायोगानं असंच गेलं, मी दिल्लीला पवारसाहेबांनी बैठक ठेवली होती आणि मग दिल्लीला अधिवेशन संपलं, दिल्लीला गेलो. अधिवेशन संपलं, 3 वाजताची बैठक होती, महागारी यायचं 8 वाजून 10 मिनिटाचं तिकीट होतं. बैठक संपली आणि मी विमानानं पुण्यात उतरलो. पुण्यात उतरल्यावर समोर सार्वजनिक बांधकाम मंत्री उभारलेले होते. मी म्हणलं, मंत्र्यांना विचारलं काय काय नाही, म्हणजे अजितदादा येणार आहेत. आता समोर आलेले येणार आहेत म्हटल्यावर थांबलो. तोपर्यंत भरणे मामा आले मंत्री महोदय, आणि मग आम्ही गप्पा मारत होतो, तेवढ्यात अजितदादा आले. दादा आले, नमस्कार केला, का आला काय नाही. मी म्हणलं दिल्लीला गेलो. कुठं होता? दिल्लीला गेलतो. हा, तुमची बैठक असेल म्हणले. हो म्हणलं आणि आलो. मग आता निघताना बाहेर निघताना कुठं चालला विचारलं. मी म्हणलं pandharpurला. बस म्हणले गाडीत, आणि पाटस टोल नाक्यापर्यंत आम्ही दोघंच गाडीत, आणि बघणारी सगळी. मला बऱ्याच जणांचे फोन आले. काल रोहितदादांच्या कुस्त्याला गेल्यावर पहिल्यांदा रोहितदादांनी विचारलं गाडीत काय म्हणले दादा. त्यामुळे सांगायचा उद्देश एवढाच आहे की पैसे देणारा आणि पैसे मंजूर करणारे काल दोघांशी बी आपलं जुळतंय. त्यामुळं आपले पैसे यायला काय अडचण नाही. कसंही करून त्या ठिकाणी आपण या सुतगिरणीचा प्रस्ताव त्या ठिकाणी मंजूर करून आपल्याला काही दिवसामध्ये 25,000 स्पिंडल ही त्या ठिकाणी सुतगिरण सुरू करण्याचा मानस आहे आणि हा पाठपुरावा आम्ही सातत्यानं करू. आज त्या ठिकाणी 15 एकर जागा सुतगिरणीला लागणार आहे आणि मग आपल्याकडे 34 एकर जागा आहे. मग ह्याची सुरुवात काय करायची म्हणून मग त्या ठिकाणी हा व्यापारी गाळ्याचा विषय निघाला. मग मला त्यातून सुचलं, मग आम्ही चर्चा देखील केली. त्यातली चर्चेतनं बघा काय घडतं की आज आपल्याला देखील माहिती आहे की आपल्या pandharpurला बेदाना मार्केट असेल, द्राक्ष असेल, डाळिंब असेल, आज किती मोठ्या प्रमाणात झालंय. आणि आज आपली परिस्थिती काय, आपल्या कोणाला तिथं गाळा दिला जात नाही, नवीन व्यापाऱ्याला तिथे एंट्री नाही. आणि मग त्या ठिकाणी नवीन उद्योग व्यवसाय करायचा नाही का? बरं, आज जेवढे 50 व्यापारी आहेत, 50 व्यापारी या ठिकाणी जर 200 व्यापारी आले तर शेतकऱ्याला भाव जास्त मिळेल का नाही? दराची स्पर्धा होईल आणि मग शेतकऱ्याला त्याचा फायदा होईल. म्हणून आम्ही महाराज आता ही जी व्यापारी गाळे करणार आहे ह्याच्यात आमचा प्रयत्न असा असणार आहे की ह्याच्यामध्ये आपल्याला जशी त्या ठिकाणी खाजगी मार्केट कमिटी कशी करतात, आता आपल्याला कोऑपरेटिव्हला त्यांची एनओसी मिळणार नाही, म्हणून आपलं तात्पुरती आपल्या कोऑपरेटिव्ह सोसायटीची म्हणजे विठ्ठल शेतकरी सुतगिरणीच्याच माध्यमातून कोऑपरेटिव्ह पद्धतीनं अशी आपली दुसरी मार्केट कमिटी देखील इथं भविष्यात होऊ शकते. आणि शेतकऱ्याला त्याचा आज स्पर्धा झाल्याशिवाय होणार आहे का? विठ्ठल कारखाना बंद होता स्पर्धा होती का?
तशी ही झाल्याशिवाय तिकडे बी स्पर्धा लागायची नाही आणि स्पर्धा लागल्याशिवाय शेतकऱ्याला पैसे मिळणार नाहीत. म्हणून भविष्याच्या दृष्टीनं आपल्याला फ्रंटेज आहे आणि ते व्यापारी संकुल झाल्यानंतर त्या जागेचा वापर होईल. त्या जागेवर आज आपण मला सांगा 40 वर्ष किती 25-30 वर्षात आज इथं मागच्या काळात आम्हाला माहित नाही कार्यक्रम झालेला, परंतु आत्ता आम्हाला येण्याचा योग आला, आज मुहूर्त तरी झाला. भविष्यात आपल्याला इथं फूड प्रोसेसिंग मध्ये देखील काम करता येईल. फूड प्रोसेसिंग मध्ये आपल्याला आज आपल्या सभासदाच्या मुलांना आज आपण त्यात पुढे घेऊया. आज आपण जर शेतकऱ्याची काही कंपनी केली फूड प्रोसेसिंग मध्ये तर आपल्याला सरकारच्या वतीनं काही अनुदान आहे, त्याच्यामध्ये 25 शेतकरी किंवा 25 उद्योजक जर एकत्र येऊन त्या ठिकाणी फूड प्रोसेस मध्ये गेले, म्हणजे उदाहरणार्थ आता मोठं नाही परंतु आपलं डाळिंब आहे, द्राक्ष आहे, बेदाना आहे, आपल्याला कोल्ड स्टोरेज करता येतं का नाही? कोल्ड स्टोरेज किंवा ग्रेडिंग पॅकिंग सेंटर जर करायचं म्हणलं तर सरकारच्या वतीनं 25 जणांनी, कमीत कमी 25, 50 पण असू शकतील, 50 जणांनी जर 1-1 लाख रुपये काढले तर 50 लाख रुपये झाले आणि 9.5 कोटी रुपये सरकारचं अनुदान आहे, कर्ज नाही. 9.5 कोटी परत द्यायचे नाहीत. 10 कोटीत फक्त 50 लोकांनी 1-1 लाख गोळा इथं बसलेली देऊ शकतील. आणि असं जर झालं तर 10 कोटी रुपयेचा आपल्या इथं हा एक प्रोजेक्ट तो दुसरा होऊ शकतो. ह्याच्या माध्यमातून आपल्याला इथं 2500 टनाचं त्या ठिकाणी कोल्ड स्टोरेज होईल. त्याचबरोबर आपल्याला नवनवीन गोष्टी करता येतील. आपल्याला सुतगिरणीला 15 एकर जागा लागणार आहे. उर्वरित जागेवरती आपण इथं फूड प्रोसेसिंग मध्ये आज आपल्याला माहिती आहे pandharpurला आपल्या जास्त काय चालतं, पेढा, परंतु पेढ्यावरती आपल्या इथं वेगवेगळे ब्रँड आहेत, पण त्याच्यासाठी लागणारा काय गोष्ट आहे, खवा. तर खव्याचं सेक्टर आता आपल्या इथं दोन हे राज्य सरकारनं त्या ठिकाणी खव्याचे सेक्टर तयार केलेत, तर तो खवा आपल्या इथं बनवू शकतो. आपल्या भागात दुधाचं प्रमाण जास्त आहे, दुधाच्यासाठी जर आपण इथं खवा तयार करायचं चालू केलं तर pandharpurच्या सगळ्या प्रसादाला आपण खवा देऊ शकतो, हे सेक्टर होऊ शकतं. आपल्या इथं उदबत्ती लागती, उदबत्तीचं सेक्टर होऊ शकतं. आपल्या इथं चिरमुऱ्याचा प्रसाद घेऊन जातोय, चिरमुऱ्याचा प्रसाद होऊ शकतो, बताशे होऊ शकतात, त्या ठिकाणी कुंकू बुक्का ह्याचे देखील आपल्याला भविष्यामध्ये काम करता येईल. आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे ज्यावेळेस करायला सुरुवात होईल त्यावेळेस ह्या जागेचं जे औदुंबरांनी स्वप्न बघितलंय ते खरं आज सत्यात आपल्याला उतरावं लागेल. आणि ह्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी योगायोगानं मला निवडून दिल्यामुळं आणि मी सातत्यानं विधानसभेत बघताय, तुम्ही विधानसभेत काही खाली बसत नाही, बेल मारली तरी बोलायला चालू असतंय. त्याच्यामुळं त्या ठिकाणी सगळ्याशी आज जिव्हाळ्याचा संबंध तयार झालाय. सगळे मंत्री आमदार हे त्या ठिकाणी बोलत असल्यामुळं सगळ्याशी चांगली पर्सनली ओळख झाल्यामुळं भविष्यात आपलं जे जे म्हणून काम घेऊन जाईल त्या कामाला आपल्याला यश येईल आणि आपल्याला त्या ठिकाणाहून निधी आपल्याला जे जे गोष्टी कराव्या लागतील त्यासाठी आपल्याला हा मदतीचा हात होईल. आणि यातून आपल्याला ही जी विठ्ठल शेतकरी सूतगिरण आहे ती सूतगिरण भविष्यामध्ये आपल्याला नावारूपाला आणायला येईल. आज आपल्याला देखील माहिती आहे की आज आपल्या भागात कापूस नाही, आपल्याला प्रश्न विचारतात कापूस नाही, पण आज इचलकरंजीला कापूस आहे का? इचलकरंजीपेक्षा मग आपल्याकडे कापूस कुठून चालू होतो? धाराशिवपासून, धाराशिव तेलंगणापर्यंत. मग आपण जवळ आहे का इचलकरंजी जवळ आहे? मग आपल्याला जेवढा ट्रान्सपोर्टेशन पडणार आहे त्याच्यापेक्षा त्यांना जास्त पडतंय. तिथे 1 किलो सुद्धा कापूस तयार होत नाही, तरी सगळी इंडस्ट्री कुठं आहे? इचलकरंजीमध्ये. म्हणजे काय आहे तर आपल्याला त्याची सुरुवात करावी लागणार आहे. आपण सुरुवात केल्यावर नक्की होईल. मी एक उदाहरण सांगतो आपल्याला की धुळे जिल्ह्यामध्ये आपण एक सगळ्यांनी पॅटर्न ऐकलाय, शिरपूर पॅटर्न. शिरपूर पॅटर्न मध्ये अमरीशभाई पटेल आहेत, त्यांनी काय केलेलं आहे तर घरी नगरपालिकेला आरोचं पाण्याचा एक नळ आहे, सांडपाण्याचा एक नळ आहे, गरम पाण्याचा एक नळ आहे. अशा पद्धतीनं नगरपालिकेला त्यांनी सिस्टीम केली आणि तो पाणी अडवायचं आणि पाणी जे साठवायचं जी भूमिका होती ती अमरीशभाई पटेलांनी शिरपूर पॅटर्न आणला. त्यांचं निम फाउंडेशन म्हणून आहे. मी त्या निम फाउंडेशनला गेलो होतो. आजपर्यंत आपण काय बघितलं असेल, आज ह्याचं एक इमान आहे, त्याचं इमान आहे, इमानच ऐकले ना आपण, विमानतळ ऐकलं कोणाचं? त्यांचं विमानतळ आहे बघा. आणि त्यांच्याकडे सरांना माहिती आहे माझ्यापेक्षा जास्त, कॉलेज त्यांचं निम फाउंडेशन खूप मोठं आहे. तर तिथं मी त्यांच्या क्लस्टरला गेलो होतो, तर त्यांनी तिथं 100 एकरावरती हा त्या ठिकाणी कॉटन स्ट्रक्चर तयार केलंय. आणि त्या सेक्टरमध्ये काय केलं जातं तर कापूस घेतला जातो. कापूस घेतल्यापासून कापूस त्या ठिकाणी त्याची सरकी बाजूला करणे, कापूस करणे, कापसाचा गाठ करणे, गाठीचा दोरा करणे, दोऱ्यापासनं त्या ठिकाणी कापड तयार करणे, कापडापासनं त्याची डिझाईन तयार होती, डिझाईनपासनं ते कापड शिवलं जातं, पॅकिंग केलं जातं आणि तिथून डायरेक्ट परदेशात जातं. एकही इंच कापड हे भारतात विकत नाही. आणि 100 एकरामध्ये 350 कंपन्या काम करतात.
आणि मग मी 2 दिवस त्यांच्याकडे राहून आलो. त्यांच्याशी जेवढे जेवढे आपल्याला माहिती करत, कारण आता आपण ह्याच्यात पडणार आहे, तर ह्याच्यातलं सगळ्यात ॲडव्हान्स कोणाचं आहे बघितलं पाहिजे. ॲडव्हान्स मशिनरी कोणाची आहे. आज आपल्या इथं धनस्मृती म्हणून आपल्या संगम, आपल्या देगावला ताटे देशमुख आहेत, अशोक ताटे माहिती, त्यांचे एक घर संगमला आहे ताट्यांचं. त्यांच्या मुलानं, तो संजय ताटे माझा मित्र आहे, त्यानं धनस्मृती करमाळा रोडला जे उर्पशी ही अशीच 40,000 स्पेंडलची टाकली आहे, तर त्यानं खाजगी टाकली आहे. आज आपल्याला योजना काय आहे, त्या लाईटमध्ये आपल्याला 2 रुपयाची सबसिडी आहे, स्थिर आकार नाही, आणि सोलारसाठी आपल्याला 80% सबसिडी आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा मी एवढं का तुम्हाला सगळ्याला सांगतोय, तर मी कारखाना सोडून आता सूतगिरणीवर अभ्यास करायला चालू केलाय, जेणेकरून बापूंना आपला मदतीचा हात दिला पाहिजे संचालक लोकांना. त्या ठिकाणी मला जे काय माहिती आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचवून आपल्याला प्रत्यक्षात ही सगळं आणता आलं पाहिजे. आणि हे सगळं सांगत असताना आज बापूंनी मगाशी बोलताना सांगितलं की त्या काळात फिरून त्या ठिकाणी शेअर्स गोळा केले. 1,000 रुपयाचा शेअर आहे. आज जर आपल्याला व्याजासहित शेअर परत पाहिजे असला 4-4,500 रुपये तुम्हाला परत मिळतील, परंतु 5 वर्षानं 15,000 रुपयाला सुद्धा शेअर मिळणार नाही. त्याच्यामुळे आता पैसे काढून घ्यायचे का नाही ती विचार पण सगळ्याला मनात येणार आहे. कारण ह्या संस्थेला त्यावेळेस तुम्ही 1,000 रुपये दिलेले आहेत, आता मगाशी जर हलगी लावली असती तर त्याला 500-500 द्यायला लागतील. म्हणजे भाग सांगतोय, येताना सगळ्यापासून 2-3 हजार रुपये हलगीवाल्याने घेतलेत कार्यक्रमात, आणि आपण 1,000 परत मागायला जाणार आहे. त्याच्यामुळं ही संस्था आता नावारूपाला येणार आहे. मागं काय झालं, कसं झालं, हे सगळं इतिहास जमा करून इथून पुढच्या काळात मात्र आज सर्व संचालक मंडळांनी एकत्र आम्ही बसल्यावर सगळ्यांनी त्या पॉझिटिव्ह एनर्जीनं काम करायचं ठरवलंय आणि त्या सगळ्यांना आम्ही एकमेकाला सोबत घेऊन ही संस्था आपल्या भागात त्या ठिकाणी नावारूपाला येईल. आणि माझं त्यातलं नशीब एकावर एक, दोनावर दोन, दोनावर चार कशी आहे ती बघा महाराज. एक तर माझं स्वतःच गावात हे देगाव, दुसरं मतदारसंघात आहे, औदुंबरांची इच्छा पूर्ण करायची आहे, विठ्ठल कारखान्याच्या संलग्न संस्था आहे, आणि जी संस्था चालू नव्हती ती नावारूपाला येईल, आणि ती जर नावारूपाला आली तर पुढची पिढी आपल्याला त्या ठिकाणी आशीर्वाद देईल. अशी त्या ठिकाणी खूप काही गोष्टी आपल्याला करता येतील. आणि उद्या ह्या भागामध्ये तरुणांना, आज आपण विठ्ठल कारखान्यामध्ये 1001 लोकांना काम दिले, उद्या इथं 1001 लोकांना काम देता येईल. आज आपल्यातली काही जण टीका टिप्पणी करतील, मला काही जणांचे 4 फोन आले, सूतगिरणी चालत असती का? सूतगिरणी चालती. मगाशी जसं सांगितलं, धनस्मृती सूतगिरणी जेऊरला आहे, दुसरी त्या ठिकाणी संजय मामांची म्हैसगावला आहे, तिसरी समाधान आवताडेंची मंगळवेढ्याच्या MIDCत आहे. म्हणजे सुतगिरणी ही आपल्या एरियात चालती, परवडती, फक्त त्याला डोळसपणे व्यावहारिक पद्धतीनं आपण चालवूया, ही संस्था नावारूपाला आणूया. आज जशी विठ्ठल कारखान्याला आपल्याकडे बघितल्यावर लोक काय म्हणायचे आणि आज आपल्याला काय म्हणते ही आता वेगळं काय सांगायची गरज नाही. सांगोला कारखाना बंद पडलेला त्या ठिकाणी चालू केला म्हणून लोकांनी विठ्ठल कारखान्याला विश्वास टाकला आणि विठ्ठल कारखान्याच्या विश्वासावर त्या ठिकाणी मला विधानसभेमध्ये त्या ठिकाणी पाठवलं. मला खात्री आहे की आपल्या ह्या एका साखळीवरून दुसरी, दुसऱ्यावरून तिसरी कडी, आता ही चौथी कडी होईल. ह्याच्याच बरोबरीनं आपल्याला ह्या भागामध्ये काही अजून काही गोष्टी आपल्याला देखील सुचल्या तर आम्हाला सांगा. आम्ही सगळेजण मिळून त्या ठिकाणी संस्थेच्या माध्यमातून आपल्याकडे जेवढे पैसे शिल्लक आहेत तेवढ्यात ही सुतगिरण सुरू होते. त्यामुळं आपल्याला आता कुठलीही काळजी करायची कारण नाही. फक्त आपण सगळ्यांनी मिळून आजपर्यंत जशी साथ दिली आहे ती इथून पुढच्या काळात देखील आपण साथ द्याल. भविष्यात तुम्हाला मी एवढं खात्रीनं सांगतो की आज बापूंनी मगाशी सांगितलंय की आता ही गाळे चालू झाले, 3 महिन्यांना आषाढी वारी ज्यावेळेस आपलं सुरुवात होईल आणि पुढच्या दिवाळीला बापू ज्यावेळेस विठ्ठल कारखाना चालू होईल त्यावेळेस लोक माझ्याकडे अर्ज घेऊन येतील की आमचं पैसे कापून नाहीतर आम्हाला तुमच्याकडे डायरेक्ट येऊन आम्हाला सभासद करून घ्या आणि आमचं पैसे घ्या. इथपर्यंतची त्या ठिकाणी भविष्यात त्या ठिकाणी चांगले दिवस येतील मला खात्री आहे. कारण विठ्ठल कारखान्याला आम्ही बघितलं, विठ्ठल कारखान्याच्या निवडणुकीनंतर आतापर्यंत 8,000 लोकांनी आम्हाला त्या ठिकाणी पैसे देऊन सभासद झाले. का झाली? ज्या संस्थेला त्या ठिकाणी उलट म्हणायची आज तिथं सभासद व्हायला त्या ठिकाणी उत्सुक आहे. म्हणजे उद्याच्या काळात देखील आपल्याला देखील असंच या संस्थेच्या बाबतीत पॉझिटिव्ह घेऊया. या संस्थेच्या माध्यमातून हे जे व्यापारी गाळे बांधकाम सुरू आहे त्या व्यापारी गाळ्याच्या बांधकामाला त्या ठिकाणी तात्काळ आपण मूर्त रूप देऊन वाळीच्या आत बापूंनी सांगितल्याप्रमाणे हे प्रत्यक्षात आणूया. आज आपल्याला सुरुवात जरी थोडी दिसत असेल तर फ्रंटेज जास्त आहे. आपले जर ह्या बाजूनं त्या बाजूनं गाळे झाले, व्यापार संकुल झालं, आपल्याला जसं मनात इच्छा आहे की जसं त्या ठिकाणी आपल्याला मार्केट यार्डातले काही व्यापारी आपल्या संपर्कात आहेत ते एखादा गाळा तिकडचा इकडं दोन्हीकडे व्यापार चालू झाला, इथं गाड्या यायला लागल्या. आपल्या भागात सगळ्यात जास्त केळी त्या ठिकाणी एक्सपोर्ट होती. केळीचे 35,000 कंटेनर देशामध्ये एक्सपोर्ट झाले आणि त्यातले 18,000 कंटेनर आपल्या टेंभुर्णी भागातनं झालेत. तिथं टेंभुर्णी भागात पण आपल्याला माहित असेल नाशिकच्या एक पिंगळे म्हणून माणूस आहे, त्यांनी स्वतःची स्टार त्या ठिकाणी मार्केट कमिटी स्वतः टाकली आणि आज त्यांची उलाढाल आणि त्यांचं जर केळीचं बघितलं गेल्या वर्षी 950 कोटी रुपयाची झाली.
आणि 1% बापू आपल्याला असतं संस्थेला, त्याची भाडं नसतं जागेला. तर तशा जर सेस मिळाला तर आपली संस्था कुठं जाईल? अजून सुतगिरण चालू व्हायच्या आधीच आहे. म्हणजे त्यामुळं आता नवनवीन आपल्याकडे संकल्प येतील, आपण सगळेजण मिळून नवीन संकल्पना राबवूया. आज त्या ठिकाणी सकाळीच महाराज मी फळ्याला गेलो होतो. फळ्याला आज त्या ठिकाणी नेहमीप्रमाणे तिथं भाकीक असतं, पाडवा आपण सगळेजण वाचलाय. यावर्षी पाऊस चांगला सांगितलाय, पिकं चांगली सांगितली आहेत, त्यामुळे येणारं वर्ष देखील आपल्याला शेतकऱ्याला सुखसमृद्धीचं आणि भरभराटीचं जाणार आहे. त्या पंढरीचा पांडुरंग देखील आपल्याला सगळ्याला यश देणार आहे. आज चैत्री पाडव्याच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. नवीन मराठी वर्ष, हिंदू मराठी वर्षाच्या देखील आपल्याला सगळ्याला शुभेच्छा देतो. उद्या असणाऱ्या ईदच्या आपल्याला सगळ्याला रमजान ईदच्या देखील शुभेच्छा देतो. आणि मला खात्री आहे आज महाराजांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन झालंय आणि महाराजांच्या हस्तेच त्या ठिकाणी आपल्याला ओपनिंग देखील करता येईल. आणि महाराजांचा हात हा पंढरीच्या पांडुरंगाच्या वारकरी संप्रदायाचा जेव्हा हात लागतो त्यावेळेस काय सोनं होतं हे नव्यानं सांगायची गरज नाही. आणि बोधले महाराजांच्या बद्दल तर आपण काय वेगळं सांगायची गरज नाही. बोधले महाराजांचा आज हातानं त्याचा शुभारंभ झालाय, त्यामुळं मला खात्री आहे की बोधले महाराजांच्या या हाताला, बोधले महाराजांच्या वाणीला आणि पंढरीचा पांडुरंग ह्या विठ्ठल सुतगिरणीला त्या ठिकाणी यशकीर्ती देईल. आपण त्या ठिकाणी या कार्यक्रमाला मला यायला थोडा उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. या कार्यक्रमाला सुतगिरणीच्या वतीनं आम्हाला बोलवलं, मला याचा मान सन्मान दिला आणि आपल्यामध्ये सामील होण्याची संधी दिली, सत्कार केला आणि आपल्याबरोबर हितगुज साधण्याची संधी दिली, त्याबद्दल आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.